नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळे धामणगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा परभणी. तर उद्या पंधरा फेब्रुवारीपासूनचा नवीन हवामान अंदाज. तर राज्यामध्ये आता पंधरा फेब्रुवारी, सोळा आणि सतरा फेब्रुवारीपर्यंत ढगाळ वातावरण राहणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आणि तसेच ढगाळ वातावरण राहत असल्यामुळे राज्यामध्ये परत सतरा तारखेला धुई खूप येणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी आपल्या या धुईपासून आपल्या पिकाचे संरक्षण करावे. तसेच राज्यामध्ये ढगाळ कोणत्या भागात वातावरण राहणार आहे ते सगळ्यांनी लक्षात घ्यावे. तसेच सातारा, सांगली, सोलापूर, उस्मानाबाद, बीड, जालना, औरंगाबाद, नाशिक, निफाड नाशिक निफाड तसेच पुणे पुणे, बुलढाणा, वर्धा, नागपूर, जालना, औरंगाबाद तसेच परभणी, नांदेड, यवतमाळ यवतमाळ, लातूर, उस्मानाबाद, नगर या सर्व जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण राहणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यावा आणि आपण आपल्या पिकाचं संरक्षण करावे. तसेच वीस तारखेदरम्यान एक परत एक चक्रीवादळ येणार आहे आणि ते चक्रीवादळ बंगालच्या खाडीमध्ये वीस तारखेला तयार होत आहे आणि एकवीस तारखेला ते तामिळनाडूमध्ये येऊन तसेच तामिळनाडूमधून तसेच आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेशमधून छत्तीसगड, ओडिसा आणि तसेच पश्चिम बंगाल या भागाकडे जाणार आहे. त्या चक्रीवादळाचा महाराष्ट्राला फारसा ध फटका बसणार नाही, कारण की महाराष्ट्रामध्ये थंडी असल्यामुळे थंडी त्या चक्रीवादळाला त्या बाष्पाला दाबणार आहे. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी ही हा अंदाज लक्षात घ्यावा. त्या चक्रीवादळ परत एखादी बातमी येईल, पण त्या बातमीमध्ये असं राहील की एक चक्रीवादळ तयार झाले, पण त्या चक्रीवादळाला काय होईल की महाराष्ट्राला फारसा चक फटका बसणार नाही. म्हणून ही हे अंदाज लक्षात घ्यावा. धन्यवाद.